चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या Success Academy YouTube प्लॅटफॉर्मवरती. मित्रांनो, 2025 ची जी तलाठी भरती आहे त्याचा अपडेट आपल्याला ऑलरेडी आलेला आहे, जी की ज्याचे जाहिरात डिसेंबर मध्ये येणार आहे. पण त्याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थी मित्र कन्फ्युजन आहेत की ही एक्झाम नेमकं ऑनलाईन होणार की ऑफलाईन होणार, त्याची जाहिरात कधी येणार आणि रिक्त पदांची संख्या किती, हे 2-4 पॉईंट आहेत. आता रिक्त पदे जरी महसूल मंत्र्यांनी जाहीर केलेले असले 1700 पदे, त्याच्यामध्ये प्लस मायनस थोडेफार होऊ शकतात, 50-100 इकडे तिकडे प्लस किंवा मायनस, कारण की मंजुरी ही अंतिम टप्प्यात आहे. जी लास्टची बैठक झाली होती त्याच्यामध्ये मंजुरी अंतिम टप्प्यात आहे, परंतु आता ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये आचारसंहिता असल्यामुळे ही ती डिसेंबर एंडिंग पर्यंत तुमची जाहिरात 100% येणार आहे. आणि जानेवारी आणि डिसेंबर एंडिंगचे लास्ट कुठल्या कुठल्या अपडेट येणार आहेत त्याच्यावर आपण कालच व्हिडिओ बनवलाय, तो पाहून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तयारी करण्यास सोपं जाईल. आता तलाठी पदात नेमकं रिक्त पदे किती, कधी होणार, कोण घेणार एक्झाम तुमची, त्याच्यानंतर जाहिरात कधी येणार आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न ऑनलाईन होणार की ऑफलाईन. आपण स्टेप बाय स्टेप एक एक जाणून घेऊयात. तर सुरुवातीला काय पाहूया आपण, ऑनलाईन होणार की ऑफलाईन होणार. आता मागच्या वेळेस ज्यावेळेस तलाठी भरती एक्झाम झाली होती 2023 मध्ये, ती ऑफलाईन पद्धतीने घेण्यात आली होती, कारण की ऑनलाईन पद्धतीमध्ये बऱ्याच प्रकारचे स्कॅम होतात, बऱ्याच प्रकारचे फ्रॉड होतात, सिस्टीम हँग होते किंवा सिस्टीम मध्ये काहीतरी गडबड केली जाते आणि रिझल्ट हे मॅनेज होऊन केले जातात, रिझल्ट डिक्लेअर केले जातात, असं विद्यार्थी मित्रांची आणि बऱ्याच संस्थांची एक मागच्या वेळेस टीका झालेली होती याच्या अगोदरच्या एक्झाम मध्ये सुद्धा. तर ही एक्झाम ऑफलाईन पद्धतीने जर घेतली तर हे ऑनलाईन जे स्कॅम आहेत, फ्रॉड आहेत किंवा हे या गोष्टीवर आळा बसेल, म्हणून या वेळेस सुद्धा ऑफलाईन होण्याचे चान्सेस जास्त आहेत. आता दुसरं, जर तुम्ही फॉर्म तर ऑनलाईन पद्धतीनेच भरणार आहात, चलन ऑनलाईन पद्धतीने भरणार आहात आणि त्याच्यावर नमूद सुद्धा केलेला आहे असेल की सीबीटी म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम असेल, पण भरपूर विद्यार्थी मित्रांचा आणि संघटनाचा विरोध आहे की ऑफलाईन पद्धतीने घ्या, कारण की काय विषय होतोय, ऑनलाईन मध्ये तेच फ्रॉड आले, तेच स्कॅम आले. ऑफलाईन पद्धतीने जर घेतली तर बऱ्यापैकी सोपा आणि सोयीस्कर राहील. तर तुम्हाला याच्यावरती काय वाटतं, ऑनलाईन व्हावी की ऑफलाईन व्हावी, ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्यामुळे ऑनलाईन आणि ऑफलाईन हा मोड जरी सीबीटी असला फॉर्म भरायच्या वेळेस तरी ऑफलाईन होण्याचे यावेळेस संख्या जास्त आहेत, कारण लास्ट एक्झाम सुद्धा ऑफलाईन झालेली होती. हा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माझ्या मते मिळाला असेल. आता जाहिरात कधी येणार आहे मित्रांनो, तर डिसेंबर मध्ये येणार आहे, म्हणजे शक्यता आहे. ऑलरेडी त्याची तयारी अंतिम टप्प्यात आलेलीच आहे, महसूल मंत्र्यांनी सुद्धा ते डिक्लेअर केलेलं आहे. पण सध्या डिसेंबर 8 ते 19 मध्ये हा मोकळा स्पेस आहे, त्याच्यामध्ये आचारसंहिता नाहीये. सध्या आचारसंहिता लागलेली आहे कारण निवडणुका सध्या सुरू आहे, तर 2 तारखेपर्यंत आचारसंहिता आहे. मग 8 ते 19 ते 20 डिसेंबर पर्यंत ही जाहिरात यायलाच पाहिजे. 100% येणार म्हणजे येणार, फार तर फार जानेवारी, पण डिसेंबर मध्ये येण्याचे संकेत जास्त आहेत. कारण ही तयारी जी आहे जाहिरातीची किंवा एक्झामची, तलाठी एक्झामची, रिक्त मंजूर पदांची ही एक्झाम लवकरच होणार आहे, म्हणून जाहिरात सुद्धा 8 ते 1 डिसेंबर एंडिंग पर्यंत फार तर फार येण्याचे संकेत जास्त आहेत. म्हणून तयारीने जोरदार अभ्यास करायचा आहे आणि तुमचं स्वप्न साकार करायचं आहे. आता नेमकं ही एक्झाम कोण घेणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. TCS घेणार, IBPS घेणार की MPSC directly घेणार? आता इथे गडबड काय होते, TCS घेतले, IBPS किंवा MPSC ने घेतले, तर आता फरक काय आहे? आता MPSC तून जर डायरेक्ट एक्झाम घेतली तर इथे भलेही प्रोसेस स्लो असू द्या, परंतु आता MPSC च्या मोडमध्ये सुद्धा हळूहळू चेंजेस व्हायला लागलेत. म्हणजे तुमची एक्झाम असेल ती फास्ट पद्धतीने घेण्यात येते, रिझल्ट फास्ट पद्धतीने घेण्यात येणार आहेत. याच्यावर अनालिसिस तसेच वर्क इन प्रोग्रेस आहे. कारण की जर TCS IBS ने घेतली तर ते CBT based असेल किंवा MPSC ने जरी घेतली ते हे त्याच मोडमध्ये असेल. पण आपण इथे अगोदरच डिस्कस केलं की ऑनलाईन होणार किंवा ऑफलाईन, म्हणून परीक्षा कोणी घेऊ द्या, TCS किंवा MPSC ने घेऊ द्या, तर तुम्हाला तिथं प्रिपरेशन जर असेल तर तुमचं सिलेक्शन 100% आहे. पण आता MPSC मध्ये सुद्धा हळूहळू इम्प्रुव्हमेंट व्हायला लागला. अगोदर फक्त 5 सदस्य होते, आता 2 त्याच्यामध्ये ऍड झालेले आहेत. म्हणजे काय इम्प्रुव्हमेंट आहे. जर 2 5 आणि 2 7 मिळून झाले तरी काहीतरी इम्प्रुव्हमेंट 100% होणार. जर बऱ्याच विद्यार्थी मित्रांची ही मागणी की TCS नको आम्हाला आणि IBPS नको आम्हाला, MPSC द्वारे जर परीक्षा घेतली तर फायदेशीर आहे ते विद्यार्थी मित्रांसाठी. आणि आशा करूया की यावेळेस सुद्धा MPSC ची एक्झाम घेईल, आपल्यालाही MPSC नेच घ्यावा असं वाटतंय आणि त्याचा आपला सुद्धा खूप मोठा पाठिंबा आहे. आणि सर्व विद्यार्थी मित्रांनी आग्रह केला पाहिजे की MPSC नेच एक्झाम घ्यायला पाहिजे, कारण की ते खूप गरजेचं आहे, जिथे की फ्रॉड कमी होणार आहेत आणि जे खरंच विद्यार्थी मित्र अभ्यास करत आहेत त्यांच्यासाठी हे फायदेशीर आहे. पण तेव्हा जर MPSC ने घेतली, TCS किंवा IBPS, आता याच्यामध्ये गॅप असतो, म्हणजे आता TCS ने घेतली ना MPSC ने घेतली, मग नेमकं फरक काय? तर पेपर भले तुमचा अभ्यासक्रम सेम असू द्या, TCS चा पेपर सिलेक्शन करणारे जे लोक असतात, टीम असते आणि MPSC ची टीम असते, याच्यामध्ये सुद्धा खूप मोठा गॅप असतो. म्हणून इथं सुद्धा खूप मोठा फरक पडतो. म्हणून MPSC ने घेतली तर ते मला वाटतं मोस्ट बेटर राहील आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांसाठी. आता फॉर्म सुटले तुमचे, फॉर्म भरणार तुम्ही, जाहिरात कधी येणार ते पण माहित झालं. आता ते एक्झाम झाल्याच्या नंतर नेमकं पेपर होणार कधी, एक्झाम होणार कधी, कारण या सगळ्या गोष्टी झाल्या तर लवकरच तुमचे 1 ते 2 महिन्यामध्ये तुम्हाला, सध्या तर वेळ खूप कमी राहिलेला आहे, कारण जाहिरात तर येणार आहे, पण 2-3 महिन्यातच तुमचे पेपर होण्याचे सुद्धा चान्सेस आहेत. म्हणजे काय, तुमचं स्थानिक स्वराज्य संस्था, तुमच्या ZP संस्था निवडणूक असू द्या, ग्रामपंचायतीचा असू द्या, त्याचे निकाल सुद्धा ह्या जानेवारी पर्यंत लागू होतील. कारण की तसा हायकोर्टाचा आदेशच आहे, कारण की त्यांना भरपूर साऱ्या अशा गव्हर्नमेंट रिक्त जागा आहेत त्या भरायच्या आहेत. त्याच्यामध्ये तलाठी असेल किंवा तुमच्या अजून इतर असू दे. आत्ताच धर्मादाय आयुक्ताचे जाहिरात पण आली आणि त्याची एक्झाम पण झाली, म्हणजे फास्ट प्रोसेस आहे. परंतु आता ह्या ज्या थोड्या काही जागा आहेत किंवा भरत्या आहेत त्या ह्या आचारसंहितेमुळे स्थगिती दिलेली आहे. त्याला स्थगिती म्हणण्यापेक्षा त्याला थोडंसं होल्डवर ठेवण्यात आले आणि डिसेंबर जानेवारीमध्ये याची जाहिरात सुद्धा येऊन तुम्हाला हे होणार आहे. हे झालं तुमचं कधी होणार त्याचं उत्तर मित्रांनो. आता रिक्त पदे किती असणार, आता महसूल मंत्र्यांनी तर आपल्याला ऑलरेडी कळवलं आहे आणि टप्प्यात अंतिम त्याची तयारी सुद्धा झालेली आहे. 1700 एवढा आकडा त्यांनी दिलेला आहे. आता नेमकं मग 1700च होणार का? कारण की काय, जे जोपर्यंत आपल्याला फॉर्म भरत असतो किंवा भरायची वेळ येत नाही तोपर्यंत रिक्त पदाची संख्या होत नाही, तोपर्यंत याच्यामध्ये प्लस मायनस होऊ शकतं. म्हणजे आता 1700ला 1700 सुद्धा रिक्त पदे भरू शकतात किंवा याच्यामध्ये प्लस मायनस एक 50 सुद्धा होऊ शकतं किंवा 100 सुद्धा होतं, म्हणजे 1500 सुद्धा भरू शकतात किंवा 1900 सुद्धा किंवा 2000 किंवा 1600 सुद्धा. म्हणजे काय, याच्यामध्ये टॉलरन्स नाही आहे. रिक्त पदे फक्त 1700 म्हणजे 1700 नाही, पण होप करूया की 1700 त्यांनी भरावं, एवढं जास्त भरावं, जेणेकरून अजून आपल्या विद्यार्थी मित्रांना त्याच्यामध्ये संधी आणि स्कोप मिळेल. म्हणून ही भरती तलाठी जी आहे त्याच्यामध्ये जोरदार तयारीने अभ्यासाला लागायचंय, कारण की वेळ खूप कमी आहे आणि एक्झाम सुद्धा तुमची होणार आहे लवकरच, भरती तुमचं जाहिरात सुद्धा लवकरच येणार आहे. म्हणून सगळ्या गोष्टी ऑलरेडी प्रिपेअर करायचं आहे. जसं युद्ध सुरू झालं, वार करून टाकायचं आणि तुमचं युद्ध जिंकायचं आहे तुम्हाला, यावेळेस हरायचं नाही. कारण किती दिवस तुम्ही तरी प्रयत्न करणार नाही, किती दिवस भरत्याचीच वाट बघत असणार. एक भरती आली, विषय फिनिश करून टाकायचा, अभ्यास करायचा, एक्झाम द्यायची, सिलेक्शन करून घ्यायचं, संपला विषय फिनिश. म्हणजे तिकडे आपल्याला जास्त विचार विनिमय करायची आवश्यकता लागणार आहे ज्यावेळेस कुठल्याही एका सरकारी नोकरीमध्ये तुमचं सिलेक्शन होत नाही तोपर्यंत. म्हणून जोरदार तयारीने करायचं आहे. आणि ऑनलाईन व्हावी की ऑफलाईन याचं मला कमेंटमध्ये नक्की तुम्ही उत्तर द्या, जेणेकरून आपल्याला त्यानुसार आपल्याला पुढे प्रोसेस करता येईल आपल्या सगळ्या विद्यार्थी मित्रांच्या साथीने. तोपर्यंत भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओ. हा व्हिडिओ जास्त शेअर करा जेणेकरून आपल्या मित्रांना माहिती होईल याबद्दल. भेटूया नवीन व्हिडिओत नवीन अपडेट सोबत नवीन कन्सेप्ट सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद, राम राम मित्रांनो.